कळंबा गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच सागर भोगम आणि त्यांच्या पत्नी वनिता भोगम यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्त्यांना 10 हत्तीचे बळ आले आहे. सागर भोगम यांची काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून ओळख होती. मात्र महायुती सरकारचे विकासाभिमुख कार्य पाहून त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. भोगम दाम्पत्याने खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच प्रवेश केला. सागर भोगम आणि वनिता भोगम यांच्या भाजप प्रवेशाचे कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघात स्वागत होत आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वनिता भोगम यांची भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे वनिता भोगम यांच्या रूपाने विरोधकांसमोर एक तगडे आव्हान निर्माण झाले आहे. यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सागर भोगम आणि वनिता भोगम यांनी आपला प्रचार सुरू केला असून वैयक्तिक गाठीभेटींच्या वर त्यांनी भर दिला आहे.